आज आपण सकाळच्या उरलेल्या किंवा शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मस्त पोटभरीचा आणि खूप जास्त कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही आजपर्यंत कधीच केलेला नसेल. त्यासाठी एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या किंवा हिरवी मिरची आवडीनुसार घेतली तरी सुद्धा चालेल. 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकायच्या, 2-3 आल्याचे काप टाकायचे आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला याचं अजिबात पाणी न टाकता मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपला हिरव्या मिरचीचं वाटण किंवा ठेचा बनवून तयार आहे. थोडा वेळ हा ठेचा आपण बाजूला ठेवून देऊ आणि पुढची स्टेप बघू. कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली फुटल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता चिरून टाकायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर बनवून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा संपूर्ण वाटण यामध्ये टाकायचं आणि मिनिटभर तरी मंद आचेवरती छान शिजवून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण परतत असताना यामध्ये अर्धा चमचा हिंग सुद्धा टाकायचा आणि थोडा वेळ छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीक चिरून टाकलेला आहे. इथे कांदा आपल्याला थोडासा ट्रान्सपरंट किंवा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आता काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर पाव चमचा धने पावडर टाकलेली आहे, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि रंग छान येण्यासाठी पाव चमचा मी बेडगी मिरची पावडर सुद्धा टाकलेली आहे. टाकलेले सर्व पावडर मसाले 30 ते 40 सेकंद सर्वात कमी आचेवरती मस्त परतून घ्यायचे आहेत. पावडर मसाले छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा टाकायचा आहे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आणि या पद्धतीने हे उकडलेले बटाटे या मसाल्यामध्ये छान फोडून किंवा कुचकरून टाकायचे आहेत. उकडलेले बटाटे मसाल्यांबरोबर छान एकत्र करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलेलं आहे, तर चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घ्यायचं. इथे बटाट्याची आपली ही भाजी थोडीशी चटपटीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे. नंतर अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर सुद्धा टाकायची आणि परत सर्व छान एकत्र करून घ्यायचं. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही थोडासा आमचूर पावडर सुद्धा टाकू शकता किंवा थोडासा लिंबाचा रस पिळला तरी सुद्धा चालेल. या बटाट्याच्या भाजीमध्ये किंवा चटणीमध्ये आपल्याला बटाट्याचे थोडे देखील मोठे मोठे तुकडे राहता कामा नये, यासाठी आपण याला स्मॅशरने छान मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून हे बटाटे व्यवस्थित एकजीव होतील आणि जरा देखील मोठ्या गाठी किंवा तुकडे राहणार नाहीत. इथे सर्व मॅश करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत छान एकत्र करून घ्यायची आहे.
इथे आपली बटाट्याची चटणी किंवा सुकी भाजी तयार झालेली आहे आणि स्मॅश केल्यामुळे तुम्ही बघू शकता यामध्ये जरा देखील मोठे तुकडे राहिलेले नाहीत, मस्त एकजीव अशी झालेली आहे. आता थोडा वेळ ही भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. भाजी थंड होत आहे तोपर्यंत एका मोठ्या बाउलमध्ये किंवा मोठ्या वाटीमध्ये 2 ते 3 चमचे मैदा घ्यायचा आहे. या मैद्यामध्ये चवीपुरतं किंवा चिमूटभर मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याची मस्त घट्टसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. मैद्याची पेस्ट बनवत असताना यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची आणि पेस्ट सुद्धा आपल्याला थोडीशी घट्टच बनवायची आहे, खूप जास्त पातळ होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. इथे मैद्याची पेस्ट बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाही, तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. नंतर इथे माझ्याकडे सकाळच्या उरलेल्या 4 ते 5 चपात्या आहेत. आजचा हा पदार्थ बनवण्यासाठी आपण चपात्या जरी उरलेल्या किंवा शिल्लक राहिलेल्या घेतल्या तरी त्या मस्त सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीतच हव्या आहेत. जरा देखील कडकपणा आलेला असेल तर आजचा हा पदार्थ व्यवस्थित बनणार नाही. उरलेल्या चपातीपैकी एक चपाती या पद्धतीने पोळपाटावरती ठेवायची. नंतर यावरती बनवून घेतलेली बटाट्याची सुकी भाजी किंवा चटणी ठेवायची. बटाट्याची ही भाजी खूप जास्त सुद्धा ठेवायची नाही, अगदी 2 ते 2.5 चमचे भाजी यामध्ये टाकायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका लाईनमध्ये थोडीशी पसरवून घ्यायची. नंतर चपातीच्या दोन्ही बाजूच्या कडा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायच्या आणि वरच्या बाजूची कडा सुद्धा आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आणि ही जी बाहेरची बाजू आहे याला आपण बनवून घेतलेली मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे. पेस्ट लावताना खूप जास्त सुद्धा लावायची नाही, फक्त ही चपाती व्यवस्थित चिकटली गेली पाहिजे एवढीच लावून घ्यायची. मैद्याची पेस्ट लावून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला छान फोल्ड करून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे आपला एक रोल बनवून तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला परत एक रोल बनवून दाखवते. परत एकदा शिल्लक राहिलेली किंवा उरलेली चपाती घ्यायची आणि यावरती 2 ते 2.5 चमचे बनवून घेतलेली बटाट्याची भाजी घ्यायची आणि एका लाईनमध्ये छान पसरवून घ्यायची. नंतर चपातीच्या एका बाजूला बनवून घेतलेली मैद्याची पेस्ट या पद्धतीने लावून घ्यायची आहे आणि चपातीच्या दोन्ही कडा आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायच्या आणि वरची बाजू सुद्धा छान फोल्ड करून अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवताना तो सुटणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकवून घ्यायचा. इथे आपला दुसरा रोल सुद्धा बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने उरलेले सर्व रोल मी बनवून घेतलेले आहेत. पूर्ण रोल बनवून झाल्यानंतर मैद्याची जी पेस्ट आहे ती थोडीशी उरलेली असते, तर त्या उरलेल्या पेस्टमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित एकत्र करून आपल्याला इथे मैद्याची स्लरी बनवून घ्यायची आहे किंवा मैद्याचं पातळ पाणी बनवून घ्यायचं आहे. मैद्याची स्लरी बनवून झालेली आहे. नंतर इथे मी एका प्लेटमध्ये नायलॉन शेव किंवा बारीक शेव घेतलेले आहेत. हे शेव या पद्धतीने एका प्लेटमध्ये छान पसरवून घ्यायचे. शेव पसरवून झाल्यानंतर आपण जे उरलेल्या चपातीचे रोल बनवून घेतलेले आहेत ते या पद्धतीने मैद्याच्या स्लरीमध्ये छान भिजवून घ्यायचे किंवा या पद्धतीने सर्व बाजूने छान भिजवून घ्यायचे आणि पसरवून घेतलेल्या शेवमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे.
या रोलला शेव मस्त कोट झालेले आहेत. आता आपण हा रोल तळून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने तेल मध्यम आचेवरती मध्यम करून घ्यायचं आहे. आता या मध्यम गरम तेलामध्ये बनवून घेतलेले रोल सोडायचे आहेत. तर तेलामध्ये एका वेळी जेवढे बसतील तेवढेच रोल सोडायचे आहेत. रोल तेलामध्ये सोडल्यानंतर गॅस हा कमी ते मध्यम ठेवायचा आणि कमी ते मध्यम आचेवरती मस्त डार्क तांबूस रंग येईपर्यंत किंवा रोल मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता या रोलला मस्त तांबूस रंग आलेला आहे. रोल मस्त कुरकुरीत तळल्या गेलेले आहेत. आता याला आपण तेलामधून बाहेर काढून घेऊ. तेलामधून बाहेर काढत असताना सर्व तेल नितळून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने उरलेले सर्व रोल सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे रोल तळत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर कमी ते मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचं. मोठ्या आचेवरती तळलं तर वरच्या बाजूने लगेच तांबूस रंगावरती तळल्या जातील, पण ते हवे तसे कुरकुरीत होत नाहीत, तर मऊ पडतात. इथे माझे सर्व रोल तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता रोलला मस्त तांबूस रंग आलेला आहे आणि तुम्ही याचा आवाज सुद्धा ऐकू शकता, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. इथे एक रोल मी तुम्हाला कापून सुद्धा दाखवते. कापत असताना तुम्ही आवाज ऐकू शकता, मस्त कुरकुरीत असा आवाज येत आहे. आतल्या बाजूने तुम्ही बघू शकता सारण सुद्धा मस्त काटोकाट भरलेला आहे. शिळ्या चपातीपासून बनवलेला हा पदार्थ खूप जास्त कुरकुरीत होतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडल्याशिवाय राहणार नाही. हा पदार्थ तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो, किंवा टोमॅटो केचप सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मग एकदा तरी हा शिळ्या चपातीचा पदार्थ नक्की बनवून बघा.